आणि आता सध्या चालू खासदार आहेत एक लेडीज आहे माननीय प्रणितीत आहे सुशील कुमार ह्या दिग्गज नेते माननीय सुशील कुमार शिंदे गृह राज्यमंत्री यांच्या कन्या आहेत आणि पूर्ण महाराष्ट्राला नव्हे तर पूर्ण देशाला त्यांची ख्याती आहे ती एक सुसंस्कृत आणि सभ्य माणूस देशाच्या केंद्रीय मंत्री त्यांची कन्या तुला दादा मती कुत्र्या तुला लाज मदत आहे का एका लेडीज अशी असभ्य वर्तणूक तुझ्यात हिंमत आहे तुझ्यात दम आहे तू मर्द आहेस तर एका लेडीज ला तू आवाहन करतो तू खरा मर्द असाल तर तू हे ना तू जेंट्सला आवाहन कर ही लेडीज मर्दाची छाती आहे म्हणून तीन वेळा आमदार झाली एक वेळा खासदार झाली त्यांच्या कामाच्या जीवावर झाली त्यांनी तुझ्यासारखी गुंडगिरी भाषा बोलली नाही आणि तुला एवढा मिरची लागायचं कारण काय जे शहर दक्षिणची जागा आहे त्या माननीय सुशील कुमार शिंदे मंत्री झाले आनंदरावजी देवकते हे दुखदुग मंत्री झाले माननीय दिलीपराव माने हे आमदार झाले ही जागा खरी काँग्रेसची होती आणि त्या काँग्रेसच्या जागेवर न विला आघाडी सरकारच्या हे जागा जागेला काला आमच्या आमदार प्रणितिता शिंदे आमच्या आमदार प्रणितिता शिंदे आणि तसंच सुशील कुमार शिंदेजींनी कानाजी साहेबांना पाठिंबा जाहीर केला ह्याची मिरची त्याला ठेचली गेली ह्या ह्याच्यासाठी आम्ही एका बोलण्याची वर्तणूक नाही त्या कुत्र्याला म्हणून जाहीर निषेध हिम्मत जर असेल तू तुझी गाड्या तुझ्या बापाचा राजे तुकुमशाही राजे तू गुंड ठाकरे सरकार बघायला तयार आहेत ना ठाकरे सरकार जे आहेत ना দিকত <observer> you're hurting them. About the filtrate when you have the Holy Spirit. That was <laughs> good at all. I would have been bye today.